अमरावती मनपा क्षेत्रात सर्वात जास्त डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियांचे रुग्ण आढळून आले आहेत. अशातच आता सिंघम समजल्या जाणाऱ्या मनपा उपायुक्त माधुरी मडावी ह्या आपल्या अधिकाऱ्यांसोबत, कर्मचाऱ्यांसोबत रस्त्यावर उतरले आहेत. शहरात स्वच्छता अभियान विशेष मोहीम उघडण्यात आली असून माधुरी मडावी विशेष दक्ष झाले आहेत. यावेळी जाणून घेऊया या कामात कोणती खबरदारी आणि नागरिकांना कोणत्या सूचना देण्यात येणार आहेत आणि किती दिवस ही मोहीम चालवणार, माहिती आणि स्पष्ट प्रतिक्रिया पाहूया माधुरी मडावी यांची. मनपा क्षेत्रामध्ये डेंग्यूचे आणि चिकनगुनियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. स्वच्छता अभियानाचं तीन तेरा वाजल्याचे या ठिकाणी म्हटलं जाते. आता आपण हाती सूत्र घेतलेलं आहेत. एक कर्तव्यदक्ष आपल्या भाषेमध्ये सिंघम म्हटलं जातं, आपण म्हटलं जातं. कोणती आता पाऊल पाऊल उचलले आपण या ठिकाणी?
नाही बघा, आम्ही अ, कालपासूनच मला विभागीय आयुक्त मॅडम आहेत निधी डॉक्टर निधी पांडे मॅडम, त्यांचा पण फोन आला होता की अशी अशी परिस्थिती आहे तर तुम्ही स्पेशल म्हणजे स्वच्छता सुरू करा, अ, सगळीकडची स्वच्छता करा बा. म्हणून मग आम्ही लगेच मी माझे जेवढे काही सहाय्यक आयुक्त आणि बाकी डेप्युटी इंजिनियर्स आहेत ना, पशुवैद्यकीय अधिकारी जेवढे सगळ्यांना मी बोलवलं ना, आम्ही एक डिसाईड केलं की आपल्याला एक अ, चांग स्वच्छता करायची आणि बाकी काम करायचे तर कसं करायचं. त्याच्यानुसार काल ठरलं की मग जेवढे आप आपल्याजवळ जे मॅनपॉवर आहेत आमच्याकडे आणि अ, ठेकेदारांचे सगळ्यांची मिळून एक आपण स्पेशल ड्राईव्ह घ्यायचं. स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही काल ठेकेदारांना जे काही मनुष्यबळ पुरवठा करणार आहेत त्यांना काल त्यांना आम्हाला सूचना दिल्या त्यांना की फवारणी करायची, नाले स्वच्छ करायची, नाल्याजवळ असणारी जे झाडं झुडं ते तुम्ही कट करायचे आणि त्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा माणसं लावायची. तर ते सगळे सोबत होते आणि जे पूजा कन्स्ट्रक्शनवाला की जो कचरा उचलून घेऊन जातो ते पण सोबत होते. आणि मग सगळ्यांना आम्ही काल डिस्ट्री काम डिस्ट्रीब्यूट करून दिलं. आणि आज तुम्ही जर झोन नंबर तीनमध्ये मी आज सर्वे केला तर तिथे तुम्हाला काम दिसून पडेल की चांगल्या प्रकारे काम सुरू झाले. परंतु मग नंतर हा एक विचार केला की एका वेळेस आपल्याला सगळं करायचं आहे, म्हणजे अतिक्रमण काढायचं आहे, रस्त्यावर लोकांनी जे बिल्डिंग मटेरियल ठेवलेले आहे किंवा कोणते साहित्य ठेवलं आहे, नाल्यांवर साहित्य ठेवलं आहे, नाल्यांवर अतिक्रमण केलं आहे, ते सगळं काढायचं असेल तर मग आपल्याला एक वेगळे प्लॅनिंग करायचं.